नमस्कार. आज मंगळवार सात जानेवारी दोन हजार पंचवीस. आज संपूर्ण महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार नऊशे पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे चौवेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार आठशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला वसमतला बारा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये.